गेल्या काही दिवसापूर्वी सांगोल्याला गणपतराव देशमुख साहेबांच्या पुतळ्याच्या अनावर राहिला त्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो आणि त्या दिवशी सांगोल्याचा कार्यक्रम संपून दादांना भेटण्यासाठी मान्य पवार साहेब शिवरत्न बंगल्यावरती आले होते आणि मी समोर येत होतो त्या दिवशी आतमध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असती आणि हे सगळ्यांना <laughs> वाटायचं की काय होणार कसं होणार पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याच आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे त्या ठिकाणी पवार साहेब आणि विजयदाची भेट कित्येक वर्षानं झालेली पवार साहेबांना त्या ठिकाणी शिवडोत्न बंगल्यावरती आल्यानंतर जे दादांच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते मोजे पाटील कुटुंबाच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं आणि त्याच दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या आणि मोजे पाटील घराण्याकडून मिळाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता आजची परिस्थिती आपण बघतोय कि त्या ठिकाणी या देशामध्ये दे आज शेतकरी विरुद्ध धोरण त्या ठिकाणी स्वीकारली गेली त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी निर्यात त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं कांद्याची अवस्था काय झाली दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जी आर काढून पाच रुपयाचं अनुदान देणार होते मिळालं गाव आज त्या ठिकाणी दुधाला पंचवीस सव्वीस रुपये भाव आहे आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही आज एका शेतकऱ्याकडे वीस लिटर त्या ठिकाणी एक गाय असेल तर वीस लिटर होत आहे आणि त्याचा जर विचार करा चौतीस वाजा सव्वीस रुपये केलं तर आठ रुपये लिटरला वीस लिटरचे एकशे साठ रुपये होतात आणि तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर अठ्ठावन्न हजार आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून घेत आहे आणि सहा हजार दोन साठ हजाराची जाहिरात करत आहे त्याचा देखील विचार करावा लागणार आहे आज साखरेची निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असत शेतीमालाचा भाव सगळ्या त्या ठिकाणी आज अडचणीत आणलाय शेतकरी अडचणीत आणलाय ह्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आणि वेगळ्या गोष्टी परंतु त्या बाजूला आपण एका देशाच्या लेवलवरती विचार केला तर या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी शरद चंद्र पवार साहेबांमुळे झाली आणि म्हणून आपला शेतकरी उभा राहिला परंतु या देशामध्ये दे, त्या सरकारनं गेल्या दहा वर्षात कर्जमाफी केली नाही परंतु पंचवीस सव्वीस शेतकऱ्याचं सोळा लाख त्या ठिकाणी उद्योगपतीचं सोळा लाख कोटी रुपये कर्जमाफ केलं आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी धोरण असलेलं ना शेतकऱ्याशी नाळ असलेलं मोहिते पाटील कुटुंब त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहू शकत नाही हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होत आज लोकसभेच्या निमित्ताने आज पंढरपूर तालुक्यातली माडा मतदारसंघातली बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघातली पंधरा गावं अशी अठ्ठावन्न गावं त्या ठिकाणी पाटील साहेब आमची या पंढरपूर तालुक्यातली ह्या मतदारसंघात आहे आज बहिरांनी दौरा केला या तालुक्यातल्या अठावन गावांमध्ये त्या ठिकाणी सत्तर टक्के त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम बसलंय आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे नंतर होत परंतु तुतारी हा एकच कराघरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये वेगळी मध्ये रस्त्यामध्ये त्या ठिकाणी कुठेही माणूस गाठ पडला तर तुतारी म्हणायचा आणि आज त्या ठिकाणी आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलाच्या मताकीनं एक मोठा उमेदवार तगडा मिळाल्यामुळं उद्याचा विजय आपला सोपा झालाय आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावामधून आपल्याला भैया लीड देण्याचं काम आम्ही सगळे सगळेजण सहकारी मिळून करू उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय चौऱ्याण्णव टीएमसी पाणी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये धरणामध्ये होत तीन पाया पाच तरी पंधरा टी एम टीएमसी आज दोन पाळे कॅनलला सोडल्या साय बारा टीएमसी दोन पाळ्या बोगद्याला गेल्या दोन चार टीएमसी आज पंधरा आणि बारा सत्तावीस आणि चार एकतीस टीएमसी ती आज टीएमसी आठ पाणी हे बाष्पन झालं आणि मग पाणी गेले एकोणचाळीस टीएमसी धरणात पाणी एक चौऱ्याण्णव करून होतं वाटते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सिंह मोहिते पाटलांनी वरच्या धरणात आठ टीएमसी पाणी घेतलं होतं आणि कॅनाल पाणी सोडलं होतं ह्याची जाण आपल्याला सगळ्याला ठेवावं लागणार आहे आज आपल्या शेतामध्ये उभा असलेली पिकं जळायला लागले ती पिक बघून आपण मतदान करणार का हा देखील आप नदीपात्रामध्ये नदी, नदी भरली आहे परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट तोडली आहे दोन तासाला लाईट केली आज काही नेते मंडळी भेटले सहा तास केली म्हणून बारा वेळा ट्रिप होती अजून दडात पाणी जायचं आज त्या ठिकाणी माग लाईट बंद होती आज शेतकऱ्याची अवस्था काय दुधाला भाव नाही आज त्या ठिकाणी नुसतं जळून जाणार आहे आज सगळी पिकं परपून लागले आणि मग ह्याचा बचपा घ्यायची वेळ आली आहे आणि वचपा घ्यायला सुद्धा तगड आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही जीवाच राम करून उद्या धैरशील भाईया मोवते पाटलांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीने उभा आहोत परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मला या निमित्तानं एवढच सांगायचंय की निस्ती हवा आहे तुतारीची म्हणून चालणार नाही निस्त आपल्याला निवडून आले म्हणून नाही आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराच्या पर्यंत जावं लागणार आहे आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत सात मे आहे लाईट एका दिवस येते जातीय आणि त्या ठिकाणी मतदानाला जर मतदान आपलं आलं नाही तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं त्यामुळं मतदान केंद्रावरती मतदान मिळून मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्या नाही तर आपल्या बाईक भारी येत्या सोशल मीडियावर भारी आहे म्हणून आपल्याला चालणार नाही आपल्याला ट्रोलिंग एजंट असतील बोथ एजंट असतील बिलो एजंट असतील त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की कि देशात किंवा राज्यामध्ये दे सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवावं लागणार आहे आणि इथं आलेले सगळे मोहिते पाटील प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेब प्रेम करणारे सर्वजण आहात परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोहिते का पाटील कुटुंब काम इथून पुढे राहिले काम करत आहे मूल्यमापन उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि उद्याच्या वीस पंचवीस दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोचलं पाहिजे निश्चित आहे आणि म्हणून मतं पडतील असं न करता प्रत्येक मतदाराला त्या, त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे कारण समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत सत्ता केंद्र आहेत त्यांच्यावर साखर कारखाने आहेत आपल्याकडे पण आहेत परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात बसून आज त्या ठिकाणी उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की मनोज जरांगे पाटलावरती तिथल्या अंतर्वेली सराटीवरती लाठी चार्ज करणाऱ्याचा एसआयटी नेमणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे शेतकऱ्याच्या भावाला मालाला भावना करायचा प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला मतदारापर्यंत सांगून त्या मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणं ही इथं आलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती आपण चोखपणे त्या ठिकाणी पार पाडूया आपण सगळेजण एक दिलाने एक ताकदीने त्या ठिकाणी एक संघ राहूया कारण साहेब असं झालं जिल्ह्यात मी एकटाच राहिलो होतो तिकडे मी गेलो तर तिकडं असायचो तिकडे मी गेलो तर त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली मला आज ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटायला कारण बहि्याच्या बरोबर माझा बी मार्ग सोपा होतोय आणि त्यांच्याला माझा भी सगळं आता त्या ठिकाणी रचना असेल सगळं असेल काम होऊन निघाल आणि उद्या त्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार त्यांचा प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळे जण त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आलायचं परत एकदा आपल्या शेतकऱ्याची घडी दे बसवायचे देशाचे नेते शरद चंद्र पवार साहेब त्या वयामध्ये एकटे पडू द्यायचे नाही त्यांच्या खंबीरपणे एक आजोबा त्यांचा नातू एक कोरडा त्या ठिकाणी एक सहकारी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या सोबत मोठे पाटील साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्ये स्वागत करतो उद्याची लढाई आपण जिंकल्याशिवाय थांबायचं नाही एवढं बोलून थांबतो जय हिंद जय धन्यवाद बाबा